हा, बर बर बर. त्याचं काय नादी लागायचे, ते येड जाऊन आहे. बर बर, ठीक.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार. काय ओळखलं नाही?
अहो, तुमची खटपटवाडी बघतो मी.
आमची वेब सिरीज का?
हा, वेब सिरीजचा फॅन आहे मी तुमच्या खटपटवाडी.
नाही नाही, आता ते काही कारणास्तव बंद झाली होती. पण आता ते काय स्टोरी रायटिंगवर काम चालू आहे. आता ह्या 10-15 दिवसात टीजर येईल आणि नवीन सुरुवात होईल एपिसोडला.
हो, लवकरच चालू करतोय आता खटपटवाडी.
करा करा.
तुमच्या प्रेक्षकांच्या आग्रहा खातीर करतोय चालू, कारण बरेच जणांचे मेसेज, फोन येत होते की अहो काय राव, खटपटवाडी बंद आहे हे. तर त्यासाठी आम्ही लवकरात लवकरच आता चालू करतोय.
बरं बरं, करा लवकर चालू हो, वाट बघतो आम्ही तुमच्या.
काही काळजी करू नका. आता येणारे एपिसोड असे येणार आहेत की प्रेक्षक खुश झाले पाहिजे. झटकेबाज एपिसोड, तुम्ही काय काळजी करू नका.
हो.
आणि लवकरात लवकर चालू होते, त्याच्यावरच आता काम चालू आहे आमचं.
बरं बरं बरं, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला की नवीन तुम्ही चालू करताय. जोराने चालू करा आणि खूप प्रेक्षकांना प्रेम
धन्यवाद.
चालते चालते, धन्यवाद.
द्या.
तुमचा आशीर्वाद असंच राहू द्या.
असंच राहू दे.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.